भात चपाती कशाबरोबर पण खाता येईल अशी, खूप जास्त वाटण नाही, मसाला नाही, सकाळच्या घाई गडबडीत पटकन होईल आणि चविष्ट सुद्धा. चोथा पाणी अशी भाजी होऊ नये यासाठी एक खास टिप दिलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आता सुरुवात करूया. एक वाटी ओले वाटाणे घेतलेले आहेत, हे गरम पाण्यामध्ये टाकून घेऊया. चिमूटभर साखर, चिमूटभर मीठ टाकूया आणि एक उकळीतून काढून घेऊया. आणि उकळीतून काढल्यानंतर हे चाळणीवर ओतून घेऊन थंड करून घ्यायचे. उकळी आलेल्या पाण्याला आता वाटाण्यांचा रंग एकसारखा ग्रीन राहण्यासाठी आपण याच्यामध्ये साखर आणि मीठ टाकलेलं आहे. आता मी हे चाळणीमध्ये ओतून थंड करून घेते. जिरे घेऊया पाव चमचा, धने पाव चमचा, दालचिनी एक छोटा तुकडा, 3 लवंगा, 3 काळी मिरी, 1 हिरवी वेलची, तीळ पाव चमचा, बडीशेप पाव चमचा, मेथी दाणे 4 ते 5. मसाले अगदी कमी प्रमाणात घेतलेले आहे, स्ट्रॉंग फ्लेवर नको पाहिजे आपल्याला मसाल्यांचा. थोडेसे कोमट करून घेऊया, करपू नाही द्यायचे, कोमट करायचे. आणि हे आपण मिक्सरवर वाटून घेऊया किंवा खलबत्त्यात कुटून घेतले तरी पण चालतील. मसाले थंड झालेले आहेत आणि आपण याला कुटून घेऊया. लसूण घेतलेला आहे 6-7 पाकळ्या, आल्याचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे एक छोटा तुकडा, कोथिंबीर घेतलेला आहे. आता मसाला मी अगदी कमी प्रमाणात वापरलेला आहे. मसाला खूप जास्त वापरला तर आपली जी भाजी आहे ती एकदम घट्ट होईल. आपल्याला थोडीशी पातळ सरसरीत करायची आहे. आणि कांदे 2 मोठे चिरून घेतलेले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आलं लसूण खोबरं कोथिंबीर काढून घेतलेली आहे. आता हे पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल तापवलेलं आहे, मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली, कांदा टाकून घेऊया. कांदा लालसर रंगावर भाजून घ्यायचा. कांदा भाजलेला आहे, आता असाच कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे कांद्याची चव भाजीमध्ये चांगली उतरते. खूप जास्त कच्चा ठेवायचा नाही, खूप करपू नाही द्यायचा. कांदा आपण फ्राय करतो त्या पद्धतीने कांदा भाजला गेलेला आहे. टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकलेला आहे, त्याच्याबरोबर आपण हे खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते पण टोमॅटोसोबत टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटोबरोबरच खोबरं लसूण पण भाजलं जाईल. त्याच्यावर मी एक झाकण ठेवते, पाणी ओतून घेऊया, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. हे वाफेचं पाणी थेंब थेंब पडत राहील आणि मसाला करपणार नाही, यासाठी पाणी टाकलेलं आहे. आणि मंद आचेवर आपण सर्व मसाला भाजून घेऊया. एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे. टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण बटाटा कापून घेऊया. आता बटाटा कापताना एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. आता स्मॅश नाही करायचा आहे बटाटा, त्याचे कण दिसले पाहिजेत, पण कण असे छोटे छोटे राहिले पाहिजेत. त्या पद्धतीने अगदी बारीक कापून घ्यायचा. 2 चमचे फ्रेश साईचं दही घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन घालूया आणि मिक्स करून घेऊया. गुठळा ठेवायचा नाही, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे आणि तेल सुटलेलं आहे. हळद टाकूया, हिंग, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आपण जो कुटलेला मसाला आहे तो टाकून घेऊया. फ्रेश मसाले वापरलेला आहेत, फ्रेश मसाल्यांचा स्वाद चांगला येतो. ताटामध्ये जे गरम पाणी झालं होतं ते टाकून घेऊया. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता पुन्हा एकदा मसाले व्यवस्थित भाजून घेऊया.
करपत नाहीत मसाले, मध्ये मध्ये थोडं पाणी टाकत राहायचं गरम. छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता जे दही फेटून घेतलं होतं ते टाकून घेऊया. आता आपण बेसन टाकलेलं आहे. बेसन टाकल्यामुळे दही फाटत नाही आणि ग्रेव्ही पण थोडीशी घट्ट होते. आता बेसन दही परतून घेऊया. भाजी एकदम रसरशीत होते, चोथा पाणी असं होत नाही, म्हणजे बटाटा वेगळं वाटाणे वेगळे असे नाही होत. एक टेक्स्चर छानसं येतं. मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झाली. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. बटाटा टाकून घेऊया, मटार टाकून घेऊया. रंग अगदी सुरेख आलेला आहे. आपण साखर मीठ टाकलं होतं उकळताना, त्यामुळे. आता भाजी आपल्याला कशी करायची आहे, थोडीशी पातळ घट्ट आपल्या आवडीप्रमाणे करा. खूप जास्त पाणी नाही ठेवायचं, पण थोडीशी ग्रेव्ही भाजी करायची. खूप सुकी पण नाही करायची, खूप पातळ पण नाही करायची. पाणी टाकून घेऊया. आता ह्या ताटावर मी पुन्हा एकदा पाणी ठेवलेलं आहे आणि आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. जर आपल्याला भाजी घट्ट वाटली तर हे जे पाणी आहे ते गरम पाणी आपण भाजीमध्ये थोडंसं ओतून घ्यायचं. भाजी शिजलेली आहे आणि छान असा तवंग आलेला आहे. साखर टाकूया शेवटी चिमूटभर, जरा मिक्स करून घेऊया. आता आपण जे मटार वाटाणे घेतले होते ते शिजवून घेतले होते, त्यामुळे भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. छानशी आपली कमी साहित्यामधली भाजी तयार आहे.